नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असलेल्या नाशिक शहराची 5 खास वैशिष्ट्ये. व्हिडीओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 1, कुंभमेळा. नाशिक हे कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध आहे. दर 12 वर्षांनी येथे लाखो भाविक गोदावरीच्या तटावर स्नानासाठी येतात. हा भारतातील 4 प्रमुख कुंभमेळ्यापैकी एक आहे आणि धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा सोहळा मानला जातो. नंबर 2, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग नाशिकमध्ये आहे. येथेच गोदावरी नदीचा उगम होतो आणि मंदिराचे अनोखे वैशिष्ट्य म्हणजे येथील शिवलिंग 3 पिंडींचे स्वरूप घेत असते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. नंबर 3, गोदावरी नदी. नाशिकमधून वाहणारी गोदावरी नदी ही भारतातील सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक आहे. रामायण काळात प्रभू श्रीराम यांनी येथे वास्तव्य केले होते, म्हणून रामकुंड हे विशेष पवित्र मानले जाते. अनेक भाविक येथे श्रद्धांजली वाहण्यासाठी येतात. नंबर 4, पंचवटी आणि काळाराम मंदिर. पंचवटी हे नाशिकमधील पौराणिक महत्त्वाचे ठिकाण आहे. येथे माता सीता राहिल्या होत्या असे मानले जाते. काळाराम मंदिर हे श्रीरामाच्या काळ्या रंगाच्या मूर्तीमुळे प्रसिद्ध आहे. हे ऐतिहासिक मंदिर पेशवेकालीन स्थापत्यशैलीत बांधले आहे. नंबर 5, सापुतारा आणि अनगाई हिल्स. फक्त धार्मिकच नव्हे तर नाशिकचे निसर्ग सौंदर्यसुद्धा अप्रतिम आहे. सापुतारा, अनगाई हिल्स आणि हर्सुलसारखी ठिकाणे ट्रेकिंग आणि सहलीसाठी उत्तम आहेत. जर तुम्हाला भटकंतीची आवड असेल तर नाशिकला नक्की भेट द्या. तर ही होती नाशिक शहराची 5 खास वैशिष्ट्ये. तुम्हाला यापैकी कोणते वैशिष्ट्य सर्वात जास्त आवडले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आणि रोचक व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.